आदिवासींचं आरक्षण हे संविधानिक असून भारतीय राज्यघटनेच्या पाचव्या अनुसूचीनुसार अनुसूचित जमातीला आरक्षण मिळालेलं आहे. हल्ली मनोज जरांगे पाटील यांच्या आंदोलनानंतर banjara व dhangar समाजाचे लोक हैदराबाद गॅजेटच्या आधारे अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळवण्याचा प्रयत्न करत आहेत. त्यांची ही मागणी असंवैधानिक व चुकीची आहे. हैदराबाद गॅजेट हे त्या राज्यापुरतं मर्यादित आहे. अनुसूचित जमातीतील यादी बदलण्याचा अधिकार फक्त राष्ट्रपती व संसदेला आहे. या हैदराबाद गॅजेटला कुठल्याही प्रकारचा संविधानिक बळ याला नाही आहे. तरीसुद्धा काही लोक अनुसूचित जमातीचं आरक्षण मिळवण्यासाठी प्रयत्न करत आहेत. हे अत्यंत चुकीचं आणि असंवैधानिक आहे. आधीच बोगस आदिवासींनी खोट्या जात प्रमाणपत्राच्या आधारे आमच्या आदिवासींच्या लाखो नोकऱ्या भडकावलेल्या आहेत. या बोगस आदिवासींच्या कर्मचाऱ्यांच्या रिक्त जागांवरती अद्यापही सरकारने भरती केलेली नाही आहे. या बोगस कर्मचाऱ्यांना सरकारने आधीच सेवा संरक्षण देऊन आदिवासींवरती मोठा अन्याय केलेला आहे. जो तो आदिवासींमध्ये आरक्षण मागत आहे. आदिवासींना 7% आरक्षण जरी मिळालं असलं तरी अद्यापही आदिवासी समाज विकासापासून कोसो दूर आहे. आजही आदिवासींना रस्ता नाही, पाणी नाही, शाळा, अंगणवाडी, वीज अशा मूलभूत सुविधांपासून अद्यापही आदिवासी बांधव वंचित आहेत. आदिवासींचं आरक्षण आदिवासींनाच पूर्ण मिळालं पाहिजे, तरच आदिवासींचा विकास होऊ शकतो. आम्ही आमच्या आदिवासींच्या आरक्षणामध्ये banjara, dhangar किंवा अन्य कोणत्याही समाजाची घुसखोरी मान्य करणार नाही. सरकारने जर चुकीचा निर्णय घेतला, अन्य समाजाची घुसखोरी आमच्या समाजामध्ये करण्याचा प्रयत्न केला, त्यांना आरक्षण देण्याचा प्रयत्न केला, तर आम्ही बिरसा फायटर संघटनेतर्फे राज्यव्यापी आंदोलन सरकारच्या विरोधामध्ये करणार आहोत.